जनता पार्टीचा गिरीश भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अभिनंदन.
हा. हे गाव हे कसं काय झालं म्हटलं, भाऊ भाऊ आज ते वाघारी गटातच जायला होते म्हटलं फिरायला. आता काय झालं काय माहित म्हटलं भाऊ.
राजमल नामदेव भागवत. गेल्या वर्षी कृषी उत्पन्न बाजार समितीची पंचवार्षिक निवडणूक झाली. त्या निवडणुकीमध्ये राज्याचे ग्रामविकास मंत्री आदरणीय नामदार गिरीश भाऊ महाजनांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण अठरा लोकांचं संचालक मंडळ या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचं या ठिकाणी निवडून आलं. आणि त्यावेळेस आदरणीय गिरीश भाऊंच्या नेतृत्वाखाली असं ठरलं की एक सर्वांना या ठिकाणी संधी मिळाली पाहिजे, सर्वांचा सन्मान केला गेला पाहिजे, म्हणून सर्वप्रथम माझी त्या ठिकाणी सभापती म्हणून निवड झाली आणि चौदा महिन्याचा कार्यकाळ मला या ठिकाणी मिळाला. निश्चितपणे सांगताना आनंद वाटतो की या चौदा महिन्याच्या कार्यकाळामध्ये संस्थेच्या हिताचे अनेक निर्णय आपण या ठिकाणी केले. अनेक प्रलंबित विषय जे होते ते आपण मार्गी लावण्याचा पुरेपूर प्रयत्न केला आणि सरकार आपलं असल्यामुळे, आदरणीय नामदार गिरीश भाऊ ग्राम विकास मंत्री असल्यामुळे त्यांच्या वेळोवेळी सूचनेनुसार, मार्गदर्शनानुसार आपण या ठिकाणी संस्थेच्या भरभराटीचं काम केलं. दोन पेट्रोल पंपाचं उद्घाटन आपण एक थोड्याच दिवसात या ठिकाणी करणार आहोत. तसेच शॉपिंग कॉम्प्लेक्सचे विषय असतील, अनेक प्रस्ताव आपण त्या ठिकाणी पाठवलेले आहेत. मी ज्यावेळेस या ठिकाणी कार्यकाळ हातात घेतला, सभापती झालो, त्यावेळेस एकोणतीस लाख रुपये तोटा आमच्या या संस्थेला होता. अनिष्ट तफावत ज्याला आपण म्हणतो, एकोणतीस लाखाची होती. आम्ही एक दुरुस्ती विचार करून, एक कमर्शियल पद्धतीने विचार करून त्या ठिकाणी एकोणतीस लाख तोटा घालवून सोळा लाख रुपये नफ्यात ही संस्था आणली आणि अतिशय उत्कृष्टरित्या या ठिकाणी संस्थेचं कामकाज चालू आहे. मित्रांनो, आपल्या माहितीच असेल की राज्याच्या, देशाच्या खाजगी धोरणामुळे सुद्धा काही अंशी आपल्या कृषी उत्पन्न बाजार फटका बसलेला आहे. आपल्या तालुक्यामध्ये तीन खाजगी मार्केट कमिट्या अस्तित्वात आहेत आणि जिनिंग व्यवसाय आपल्याकडे बऱ्यापैकी असला तरीसुद्धा जिनिंग व्यवसायातून जो आम्हाला सेस या ठिकाणी मिळतो तो खूप कमी मिळतो आणि म्हणून थोडंसं मागच्या काळामध्ये संस्था डबघाईस आली होती, परंतु आता कार्यकाळ एकदम चांगल्या पद्धतीने गेला. मला माझ्या कार्यकाळामध्ये सर्व संचालक मंडळाचं संपूर्ण सहकार्य मिळालं. सर्व आम्ही एकमुखी एकमताने सर्वांनी या ठिकाणी निर्णय घेतला आणि चौदा वर्षाचा कार्यकाळ माझा जो चौदा सॉरी चौदा महिन्याचा जो कार्यकाळ होता तो संपुष्टात आला आणि आज नव्याने पक्षाच्या नेतृत्वाने आम्हाला जी या ठिकाणी आम्हाला बोलवलं आणि एक आमची बैठक झाली. बैठकीमध्ये सर्वानुमते आणि आदरणीय नामदार गिरीश भाऊंच्या मार्गदर्शनाने त्यांच्या सूचनेनुसार आपले भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते माजी उपसभापती अशोकदादा भोईटे या ठिकाणी सभापती म्हणून त्यांची निवड या ठिकाणी झाली. तरी आता यापुढचा कार्यकाळ अशोकदादा भोईटे सक्षमपणाने पार पडतील आणि आमचं संपूर्ण संचालक मंडळ त्यांच्या पाठीशी राहील. धन्यवाद.
माननीय गिरीश महाजन, गिरीश भाऊ महाजन यांनी मा जामनेर मार्केट कमिटीच्या सभापतीपदी माझी निवड केलेली आहे. सर्वानुमते माझी निवड झालेली आहे. सर्व संचालकाचे, माननीय गिरीश भाऊ आणि माझ्या मित्रमंडळीचे, माझ्या हितचिंतकाचे मी सर्वांचा आभार मानतो. धन्यवाद.